गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे हे केवळ योगायोग नाही, तर तो स्वामीने तुमच्यासमोर पाठवला आहे. या संदेशामध्ये देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. ते आशीर्वाद घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. तुमचं स्वामींवरती विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. स्वामी म्हणतात, तू माझा लाडका बाल आहेस. माझे संरक्षण कवच नेहमी तुझ्या सोबत असेल. माझे डोले नेहमी माझ्या मुलाकडे पाहतील. मला तुझा अतुलनीय आनंद पाहायचा आहे. मी तुझ्या आनंदासाठी काम करतोय. कशाचीही काळजी करू नकोस. काळजी केलीस तर माझे डोले अश्रूंनी भरतील. मी तुझ्या सोबत आहे. भाग्य उलटण्याची ताकद माझ्यात आहे हे विसरू नकोस. माझ्या मुला, तू अस्वस्थ झाला आहेस. तू माझ्यासाठी एक काम कर. ये आणि माझ्याजवळ बस आणि तुला बरे वाटेपर्यंत तुझी पूर्ण समस्या मला सांग. मी तुला उपाय देईन. माझ्यावर विश्वास ठेव. माझी इच्छा आहे की तू नेहमी आनंदित राहावे. तुम्ही जितके चांगले देता तितके चांगले तुम्हाला मिळेल. प्रत्येकाचा एकच परमेश्वर आहे. मागे वळून पाहणे थांबवा आणि आशेने पुढे जा. तुमच्यासाठी आशीर्वाद, उपचार आणि चमत्कार येत आहेत, त्याचा स्वीकार करा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी मी आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला तयार आहे असे टाईप करा. सर्व कर्तव्यापैकी सर्वात मोठे कर्तव्य म्हणजे भगवंताचे स्मरण. सकाळी पहिली गोष्ट म्हणजे देवाचे चिंतन करणे आणि त्याच्या सेवेसाठी आपण आपले जीवन कसे देऊ शकतो याचा विचार करणे होय, जेणेकरून दिवसभर आपण त्याच्या आनंदात भरून जाल. आता तुमची वेळ येत आहे. आता तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहेत. जे येत आहे ते गेल्यापेक्षा खूप चांगले आहे. थोड्याच दिवसांनी चिंता संपेल. स्वामींचे स्मरण करा. आता तुमची प्रतीक्षा संपेल. इतर तुला हरवल्यासारखे वाटत असले तरी मला तुझा संघर्ष समजतो. मी मनापासून तुमची काळजी घेतो आणि सर्व काही पाहतो. मी आधीच तुमच्या वेदनेवर काम करत आहे. निश्चित राहा, तुम्ही माझ्या हातात सुरक्षित आहात.
तुमच्यासाठी प्रेम व्यक्त करण्याची आणि पूर्णपणे कबूल करण्याची वेळ आली आहे. काही लोक तुमच्या विरोधात गेले, विनाकारण तुमच्यापासून दूर गेले. याचा तुमच्याशी काही संबंध नाही, कारण मी त्यांना तुमच्यापासून दूर केले आहे, कारण मी तुम्हाला पुढे घेऊन जात आहे तेथे ते जाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप पुढे जा. प्रत्येक आव्हानाला तुम्ही सहजपणे सामोरे जाल अशी मानसिकता विकसित करा. सर्व बोटांची लांबी समान नसते, पण जेव्हा ते वाकतात तेव्हा सर्व समान असतात आणि सर्व काही यशस्वी होतात. अशा प्रकारे आपण वागतो आणि सर्व परिस्थितीशी जुळवून घेतो तेव्हा जीवन सोपे होते. मी तुझ्या आयुष्यात जे काही सुरू करतो ते मी पूर्ण करेन. विलंब तुमच्यासाठी चमत्कार होईल. तू मला शरण ये, मी तुझ्या आयुष्याची सर्व जबाबदारी घेईन. शेवटी मी तुला हे सांगू इच्छितो, सर्व गोष्टीची चिंता सोड आणि मला शरण ये. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.